पाण्यातल्या खड्ड्याला उचललं, खड्डा फिनिश. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये पाण्यातला खड्डा असतो, एक गेला तर त्याचं डॅमेज कंट्रोलची व्यवस्था असते. खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं व ते अपक्ष असल्यामुळे पार्टी देता येत नाही, त्यांना सहयोगी व्हावं लागेल. यासाठी ते तरुण आहेत, हुशार आहेत, खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्यामुळे मी असा एक चांगला माणूस यावा यासाठी सारखं म्हणतच राहणार. स्वातंत्र्य आपल्या देशात इतकं आहे की ज्याला ज्याला जे पाहिजे ते त्यांनी करावं आणि आप-, आपल्या हिताचं करावं. पार्टी म्हणून समजावणं जे आहे ते सगळं ओपनली करायचं नसतं, ते झालं आहे तरी त्यांनी निर्णय केला आहे तर it's okay.
या पक्षप्रवेशाचा महायुतीवर काही परिणाम वरती?
असं आहे की एक सामान्य माणूस गेला तरी परिणाम होतो, इथं आमदार होते तर परिणाम होईल. परंतु तुम्हाला सांगतो की बीजेपीतला खड्डा हा पाण्यातला खड्डा आहे, तो तुम्हाला समजून घेऊ उदाहरण. पाण्यामध्ये एक जहाज असतं, ते अचानक क्रेनने उचललं की खड्डा पडतो, पण तो फ्रॅक्शन ऑफ सेकंडसाठी असतो. लक्षात आलं? जमिनीतल्या खड्डा भरायला खूप काही काही टाकायला लागतं, पाण्यातल्या खड्ड्याला उचललं खड्डा फिनिश. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये पाण्यातला खड्डा असतो, एक गेला तर त्याचं डॅमेज कंट्रोलची व्यवस्था असते. तुम्ही बघत राहा की आता हे जाणार आहेत त्याचं बरेच दिवस चाललं आहे, तर त्याच वेळेला असं काहीतरी घडेल की याने गेल्याने जो तोटा झाला त्याच्यापेक्षा जास्त भरपाई झाली म्हणजे काय, तर काळाच्या ओघात संपलं. नाही नाही, खासदार साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच.
तुम्ही ऑफर दिला होती.
ऑफर तर काय मी तुम्हाला पण देणार, त्याला काय?
तुम्ही ऑफर दिला, त्यांची जवळीकता वाढलेली आहे.
विशाल विशाल विशाल.
खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं व ते अपक्ष असल्यामुळे पार्टी देता येत नाही, त्यांना सहयोगी व्हावं लागेल. यासाठी ते तरुण आहेत, हुशार आहेत, खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्यामुळे मी असा एक चांगला माणूस यावा यासाठी सारखं म्हणतच राहणार. त्यामुळे तो विषय विषय काही सुरू झाला नाही आणि विषय विषय काही बंदही झाला नाही.
संजय काका काय पुनरावृत्ती?
संजय काका पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन अजितदादांनी करायचं आहे. जुने नेते जुने मित्र असल्यामुळे अजितदादांच्या पुनर्वसनामध्ये अजितदादांनी त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये आम्ही अजितदादांना मदत करतो.